सकाळी पोस्ट ऑफिसला गेलो, पण लेटर मिळालंच नाही. संध्याकाळी अचानक एक कॉल आला आणि जे समजलं ते ऐकून माझ्याच डोळ्यावर विश्वास बसेना. हे लेटर काय होतं आणि संध्याकाळी काय घडलं, पूर्ण व्लॉग शेवटपर्यंत बघाच. तर नमस्कार मंडळी, मी हिमांशू सुर्वे तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. आज सकाळी उठलो आणि नंतर मी झाडांना पाणी घालत होतो. तेवढ्यात आमची जेरी माझ्यावर लक्ष ठेवून होती. मी व्यवस्थित काम करतोय का नाही ते चेक करत होती. त्याच्यानंतर अंघोळ करून मी देवपूजा केली आणि मग टॉम अँड जेरीला खायला दिला. नंतर तयार होऊन संडेचं जे काम अपूर्ण राहिलं होतं ते पूर्ण करायला मी पोस्ट ऑफिसला गेलो. पण तिथे एक विषय झाला. पोस्ट ऑफिसला गेलो पण ते लेटर तिथे नव्हतं. मग काय, नो ऑप्शन, परत घरी आलो. मग घरी येऊन आकाशच्या इथे बसलो होतो. तेवढ्यात आकाशला मध्येच काय झालं काय माहिती, बघा.
डकैत की दी हुई मौत बड़ी कसाई माफिक होती है.
मग त्याच्या अंगातला धुरंधर बाहेर काढून आम्ही कपडे इस्त्रीला टाकायला गेलो. संध्याकाळी मार्केटमध्ये राऊंड मारून घरी आलो तर एक कॉल आला. कॉल आला म्हणून खाली गेलो आणि गाईज, फायनली ते लेटर मला भेटलं. आणि हो, ते लेटर होतं गुगल ॲडसेन्स कडून आलं होतं. रात्री जेवून झाल्यावर बाहेर पडलो. शुभम मला घ्यायला आला होता. मग आम्ही गेलो चायनीज खायला, कारण शुभमला खूप भूक लागली होती. चायनीज खाऊन गाडीमध्ये CNG फुल करून आम्ही निघालो एअरपोर्टला. सॉरी सॉरी, तो गेला एअरपोर्टला, मला घरी सोडून. मग मी आलो घरी आणि आजचा दिवस संपला. तर मग कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys, bye.